आपल्या देशातील सर्वात पहिला सार्वजनिक गणेशोत्सव म्हणजे श्रद्धानंद समाजाचा सार्वजनिक आजोबा गणपती होय. या गणपतीने 136 वर्ष पूर्ण केले आहेत. आज मोठ्या भक्तिमय वातावरणात या गणपतीची प्राणप्रतिष्ठा पार पडली. लोकमान्य टिळकांनी या आजोबा गणपतीची प्रेरणा घेऊनच स्वातंत्र्यपूर्व काळात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केल्याचं सांगितलं जातं. लोकमान्य टिळक solapurला आल्यावर त्यांचे वास्तव्य आप्पासाहेब वारद यांच्या निवासस्थानी असायचे. यावेळी शुक्रवार पेठेतील आजोबा गणपती आणि गणेशोत्सव समारंभातून पानसुपारी कार्यक्रमासाठी एकत्रित येणारे नागरिक पाहून लोकमान्य टिळकांना सार्वजनिक गणेशोत्सवाची कल्पना सुचली, असे जुन्या पिढीतील लोकांकडून सांगण्यात येते.
श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती प्रतिष्ठापनेच्या 136व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना महाराष्ट्रातलं व पर्यायानं देशातलं पहिला सार्वजनिक आजोबा गणपती म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. मला या ठिकाणी उल्लेख करावा वाटतं, 1885ला आमच्या पूर्वजांनी या ठिकाणी या गणेश उत्सवाला प्रारंभ केला. त्यावेळेस हा उत्सव अगदी छोट्या प्रमाणात व्हायचा. एक एक नया पैसा गोळा करून या उत्सवाला प्रारंभ केला. त्याच दरम्यान लोकमान्य टिळक solapurला जेव्हा यायचे त्यावेळेस वारदांकडे ते या ठिकाणी यायचे आणि लक्ष्मीच्या दरम्यान हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये या ठिकाणी पसाऱ्याच्या वाड्यामध्ये आल्यानंतर त्यांना आमच्या पूर्वजांनी जाऊन सांगितले की श्रद्धानंद तालीमचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी जाऊन भेटल्यानंतर त्यांना लक्षात आलं या ठिकाणी एक सार्वजनिक स्वरूपाचा गणपती या ठिकाणी केला जातो. त्यानंतर लोकमान्य टिळक आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले आणि त्यांना ध्यानात आलं ब्रिटिश कालावधीमध्ये आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं लोक एकत्र येणं हे होऊ शकतं हे जेव्हा त्यांना लक्षात आलं, त्यानंतर 8 वर्षानंतर या उत्सवाला पुणे, मुंबई, ठाणे या ठिकाणी त्यांनी उत्सवाला प्रारंभ केला. आणि प्रारंभ झाल्यानंतर मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, म्हणून solapur आजोबा गणपती हा देशातला पर्यायानं महाराष्ट्रातला सार्वजनिक स्वरूपातला पहिला गणपती म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
स्वातंत्र्यपूर्व काळात आजोबा गणपती मंडळ हे इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी संघटित शक्ती देत होते. त्याप्रमाणेच आजच्या काळात राष्ट्रीय एकात्मता वाढवणारे कार्यक्रम हे मंडळ राबवित आहे. संपूर्ण वर्षभर solapur शहराच्या कानाकोपऱ्यात या आजोबा गणपती मंडळाच्या माध्यमातून संपर्क सुरू असतो. त्यामुळे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा या क्षेत्रातील अनेक मान्यवरांना सातत्याने हे मंडळ प्रेरणा देण्याचं कार्य करत असतं.